हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
उपवास तोडायला करा किंवा पाहुणे आल्यावर, नाहीतर मग आदल्यामधल्या वेळेत जर भूक लागली असेल आणि डाळ भिजवलेली असेल तर नक्कीच तुम्ही हा पदार्थ करू शकता. खायला अतिशय चविष्ट, करायला खूप जास्त सोपा, अगदी झटपट होणारा. फक्त डाळ तेवढी आधी भिजत घालून ठेवावी लागेल. तर इथे मी 5-6 तास डाळ छान अशी भिजवून घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्या मिरच्या घालून घेऊया आणि भरपूर असा लसूण. मिरची आणि लसूण घालायला कंजूसी करू नका, तरच आपला हा पदार्थ अतिशय चविष्ट आणि रुचकर होणार आहे. हा पदार्थ थोडा झणझणीत असेल ना तर खायला खूप जास्त छान लागतो. पण जर तुम्ही वयस्कर माणसांसाठी किंवा लहान मुलांसाठी हा पदार्थ करताय तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवू शकता. पहा, इथे मी मिरची दरदरीत अशी वाटून घेतली. खूप अशी पेस्ट नाही वाटायची आपल्याला, पाणी न घालता थोडी दरदरीत वाटून घ्यायची. त्यानंतरनं जी आपण भिजवून घेतलेली डाळ आहे ना तीसुद्धा अशी ओबडधोबड वाटून घेऊया. पहा, इथे मी डाळसुद्धा अगदी या पद्धतीने वाटून घेतली आहे. ही आपण त्या मिरचीच्या भांड्यामध्येच काढून घेऊ. आता शिल्लक राहिलेली डाळसुद्धा मी इथे वाटून घेतली आहे त्याच पद्धतीने. ऑन ऑफ मोडवर वाटायची, म्हणजे एकदम बारीक होणार नाही. आपल्याला ही डाळ एकदम बारीक करायची नाही, ही जरा दरदरीत असेल ना तर आपण जो नाश्ता बनवतोय तो छान कुरकुरीत होईल. तर पहा, इथे मी ही संपूर्ण डाळ काढून घेतली. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर थोडंसं हिंग घालायचं आहे आपल्याला, खूप जास्त नाही, अगदी थोडंसं. डाळ आहे ना पचायला सोपं व्हावं म्हणून. आणि त्याचसोबत अगदी थोडासा ओवासुद्धा मी घालून घेतला आहे. 1 चमचाभर पांढरे तीळ घालून घेऊया. पहा, त्यानंतरनं यामध्ये आपण काही मसाले ॲड करायचे. सगळ्यात आधी धना पावडर घेतली, त्याचबरोबर हळदसुद्धा घालून घेतली आणि भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. एक लहान कांदा इथे मी बारीक चिरून घेतला आहे. छान बारीक चिरायचा म्हणजे मग तो कांदा या पदार्थामध्ये खायला खूप छान लागतो. पहा, आता आपण हे असं हाताने छान मळून घेऊया. आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे पीठ अगदी पातळ वाटत असेल किंवा मोकळं वाटत असेल ना तर तुम्ही यामध्ये 1-2 चमचे बेसन पीठ ॲड करू शकता. पण मला हे परफेक्ट वाटलं. पहा, अशा पद्धतीने याचा गोळासुद्धा तयार होतोय, त्यामुळे मग मी यामध्ये बेसन पीठ वगैरे घालत नाही आहे. आणि हां, तुम्ही याचे असे कटलेट करू शकता, पण मी आज कटलेट नाही करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पातळ याचे वडेसुद्धा करून घेऊ शकता.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथे एका कढईमध्ये आधीच तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मी आधी दुसरा पदार्थ तळला होता. तर पहा, आता या तेलामध्ये मी छान असे हे वडे सोडून घेते. म्हणजे एक प्रकारची भजी किंवा गोल वडेसुद्धा तुम्ही म्हणू शकता. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मंद आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खूप बारीक नाही, मीडियम गॅसवर आपण हे वडे तळून घेणार आहोत. जर तुम्ही खूप बारीक गॅस ठेवलात तर वडे तेल जास्त पितील, त्यामुळे थोडा मोठा गॅस करूनच आपल्याला हे वडे तळायचे आहेत. पण खूप मोठा गॅस करू नका, नाहीतर वरतून रंग लवकर येईल पण आतमध्ये वडा शिजला जाणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी छान असा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे तळून घेतलेले आहेत. अतिशय कुरकुरीत होतात खायला, खरंच सांगते, एकदा नक्की ट्राय करा, खूप जास्त छान होतात, चविष्ट होतात. पहा, इथे मी हे वडे काढून घेते. बरं हां, या वड्यांची तुम्ही भाजीसुद्धा करू शकता बरं का. आपण चिकन मटनसाठी जसा वाटण काढतो ना तसंच सेम वाटण काढायचं. त्याला उकळी आली ना रश्श्याला की मग हे वडे त्यामध्ये सोडून द्यायचे. आमच्याकडे त्या भाजीला किंवा कालवणाला वाफ वड्याचं कालवण असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्कीच सांगा. बरं, आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे ना ते कढईमध्ये थोडं तेल घालून जिरं मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता घालून थोडासा हवं तर कांदा घालायचा आणि हे जे वाटून घेतलेलं जे बॅटर आहे ना ते त्यामध्ये परतून घ्यायचं. मोकळ्या डाळीचं पिठलं तयार होतं. पहा, एकाच व्हिडिओमध्ये तीन तीन रेसिपी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, नक्कीच ट्राय करा. इथे मी आज फक्त अशी भजी करून घेतलेली आहे जी की खायला खूप छान लागते, चहासोबत अप्रतिम लागते, आवाजसुद्धा खूप मस्त येतो, अतिशय कुरकुरीत होते. तर पहा, अशा पद्धतीने आपली ही भजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा आणि या पद्धतीने तुम्हीसुद्धा भजी करता का ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटेल अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.